नमस्कार सर, माझे नाव मल्लिकार्जुन सैदे. मी आज घेऊन आलेले तुमच्यासाठी सूर्या शेगडीमधून हा प्रोडक्ट आहे. यामध्ये तुम्ही लाकूड, कोळसा, नारळाच्या करवंड्या, गौरी, जळाविंधन काही टाकू शकता. धूर वगैरे होत नाही, फुंकर मारायची गरज नाही. आणि या प्रकारे असं जाळ चालू राहतो. आणि याची स्पीड आहे 1 नंबर, हा 2 नंबर, हा 3 नंबर. याच्यामध्ये तुम्ही मक्यापासून 1 कप चहापासून ते पूर्ण 50 लोकांचे स्वयंपाक तुम्ही यावर बनवू शकता. धूर होत नाही, शॉक लागत नाही, कंटिन्यू यामध्ये स्वयंपाक बनवू शकता. 2 तासाचा स्वयंपाक तुम्ही अर्ध्या तासामध्ये पूर्ण करू शकता. ही एक चावी आहे सर, असं राख काढायची असं. याला काय करायचं, काठीने थोडं असं इकडे तिकडे केलं, असं चावी उभी केली, याच्यामधून जे राख आहे राख खाली पडतो आणि लाकूड आणि कोळसा आतमध्ये राहतो. आणि बटन चालू केला, जसं जाळ आहे तसं जाळ चालू राहणार, धूर वगैरे होणार नाही, फुंकर मारायची गरज नाही. याचे फायदे एवढं आहे, तुम्ही घरामध्ये जे चूल वापरताय, चुलीमध्ये कसं आहे, धूर जास्त आणि जाळ कमी, त्याला सारखा फुंकीत बसावं लागतं, याला फुंकायची गरज नाही. बटनावर असं सगळं काम चालू राहतं. म्हणजे 2 तासाचा स्वयंपाक तुम्ही अर्ध्या तासात बनवू शकता. आणि यामध्ये तुम्ही लाकूड, कोळसा, नारळाच्या करवंड्या, गौरी, जळाविंधन काही टाकू शकता. धूर होत नाही, शॉक लागायची भीती नाही, लाईट वगैरे काय लागत नाही सर. असं आहे. याला आहे ना, म्हणजे चार्जिंग करायला आहे ना, असं चार्जर आहे, हे बघा, याला आहे ना असं चार्जर आहे. याला एक 5 ते 6 तास चार्जिंग करावं लागते. 5 ते 6 तास चार्जिंग केल्यानंतर 12 ते 15 तास चालतो. म्हणजे रोज चार्जिंग करायची तुम्हाला अजिबात गरज नाही असं आहे. आणि याला लाईट बिल वगैरे जास्त येत नाही, कारण की 6 वॅटची बॅटरी आहे सर. असं 6 वॅटची बॅटरी एकदा फुल चार्जिंग केल्यानंतर 12 ते 15 तास चालते. 4-5 दिवस चार्जिंग करायची तुम्हाला अजिबात गरज नाही. म्हणजे महिन्यातून तुम्हाला फक्त 5 ते 6 दिवस चार्जिंग करावं लागते. महिन्याला लईत लई झालं तुम्हाला एखादा युनिट लाईट बिल येतो. त्या प्रकारे shegadi चालतो. हे 2250ला आहे सर. असं लाकूड कोळशावर चालणारी shegadi. हा, लाकूड, कोळसा, नारळाच्या करवंड्या, गौरी, जळाविंधन काही टाकू शकता. बॅटरी म्हणजे याच्यामध्ये बॅटरी असतो ना सर, असं आहे. हे बघा, हे जो बॉक्स आहे ना, या इलेक्ट्रॉनिक बॉक्समध्ये ना बॅटरी आहे. या बॅटरीवर आहे ना फॅन फिरत राहतो, म्हणजे ते हवा द्यायचं काम करतो ना इकडे. असं हवा दिल्यामुळे आहे ना कंटिन्यू जाळ चालू राहतो. असं इलेक्ट्रिकवर आहे, असं इलेक्ट्रिकवर चार्जिंग करायचा, 5 ते 6 तास चार्जिंग करायचा, 12 ते 15 तास चालते. म्हणजे पेटवावं लागतं, जसं आपण चूल पेटवतो ना सर, तसं पेटवावं लागतं. फक्त फरक एवढाच आहे, चुलीमध्ये म्हणजे चुलीमध्ये पेटवताना लवकर पेट घेत नाही, म्हणजे त्याला जाळ कमी आणि धूर जास्त, त्याला सारखं फुंकीत बसावं लागतं. पण याच्यामध्ये तसा प्रकार नाही आहे. याच्यामध्ये ते एकदा तुम्ही असं पेटवण्यास पण सोपं आहे. लाकडं, कोळसा, नारळाच्या करवंड्या, गौरी, जळाविंधन जे राहतो ना, ते काही टाकू शकता तुम्ही असं. आणि दूर विहिरीत shegadi आहे सर. असं या प्रकारे shegadi चालतो. साईज एकच आहे असं, म्हणजे साईज आहे ना, तीन मॉडेल आहेत आपल्याकडं. हा हेवी मॉडेल आहे आणि हा लाईट वेट आहे आणि हे कॉम्पॅक्ट आहे. आता हेवी मॉडेल येईल तुम्हाला असं आहे 2250ला, 2150ला, हे 2050. इलेक्ट्रिकवर चार्जिंग करावं लागतं मॅडम असं. ते हा, म्हणजे पेटण्यासाठी असे, म्हणजे ते फॅनसाठी चार्जिंग करावं लागते तुम्हाला. आता याच्यामध्ये आहे ना फॅन आहे ना मॅडम, असे लोहारांचा भाता नसतो का, लोहारांचा भाता टाईप प्रकारे shegadi आहे हा. म्हणजे त्याला फॅनसाठी तुम्हाला चार्जिंग करावं लागेल. एक 5 ते 6 तास तुम्ही चार्जिंग केलं ना म्हणजे ते फॅन फिरत राहत. जळण तुम्ही लाकूड, कोळसा, नारळाच्या करवंड्या, गौरी, हे बघा अशी गौऱ्या वगैरे काही चालतं ना, हे बघा अशा गौऱ्या पण चालतात त्यामध्ये, असं सुका गोबर वगैरे असं असे गौऱ्या पण चालतात त्यामध्ये. हा 2050ला येतो मॅडम असं.
आणि तो जो
ते हे स्टँडर्ड येतो 2250ला, हा 2150ला येतो. यामध्ये आणि यामध्ये फरक एवढा आहे मॅडम असं आहे, या शेगडीची जी पट्टी आहे ना याची पट्टी असे रुंदीला जाड आहे, म्हणजे रुंदीला जास्त आहे आणि ही रुंदी कमी आहे याची.
फरक आहे.
हा, म्हणजे इलेक्ट्रॉनिक पार्ट सेम आहे आणि तिन्ही shegadi आहे ना सेम वर्क करतं. हे लाकूड कोळशावर चालते सर असं.
हे बटन काय?
हा, हवा देतो असं आहे, म्हणजे एक प्रकारे ते बटन स्पीड वाढवण्यासाठी, म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर जसा आपल्याला स्पीड पाहिजे. हा, ब्लोअर आहे, ब्लोअर असं आहे.
एकदा ते पेटल्यानंतर तर ते बंदच करावं लागत असेल.
हा, नाही नाही, बंद चालूच ठेवावं लागतं मॅडम असं आहे, त्याला बंद करायची म्हणजे गरज नाही असं, म्हणजे चालूच ठेवावं लागतं.
म्हणजे इलेक्ट्रिसिटी त्याला लागणारच,
केव्हा लावावं लागेल चार्जिंग?
काय म्हणले?
का एकदा चार्जिंग झाल्यावर काढून टाकायचं?
इलेक्ट्रिसिटी लागणार.
एक 5 ते 6 तास चार्जिंग केलं ना सर, 12 ते 15 तास चालते. म्हणजे ते रोज जरी तुम्ही 3 तास जरी वापरला, 2-3 तास, तरी तुम्ही 4-5 दिवसांनी एकदा फुल चार्जिंग करायचा. इलेक्ट्रिसिटी जास्त लागत नाही सर असं आहे, महिनाभरात 1-2 युनिट लागेल असं आहे. आणि याला काही रोज चार्जिंग करायची गरज नाही मोबाईल सारखं.